Hi friends, Ruchkar Khana Khajana या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मी आज आपल्याला मी आळूवडी कशी करते माझ्या पद्धतीनं ते मी तुम्हाला आता सांगणार आहे. इथं 5-6 आळूची पानं मी चाकूनी कट करून घेतलेली आहे. आता पाहूया पुढची प्रोसेस. आता इथे मी एक मिक्सिंग बाउल घेतलेला आहे, त्याच्यामध्येही मी आता आळूची पाने आधी ट्रान्सफर करून घेते. आता याच्यामध्ये मी एक मोठं बाउल भरून डाळीचं पीठ घेते. पांढरे तीळ 1-2 चमचे घेतलेले आहेत. हिंग थोडासा, डाळीचं पीठ आहे त्यामुळे हिंग थोडंसं, धणा जिरा पावडर 1-2 चमचे, अगदी चिमूटभर मी ते आता खाण्याचा सोडा घालते. त्यानंतर याच्यामध्ये आता मी घालते चिंचेचा कोळ. आळूच्या पानांना खाज सुटते त्यामुळे चिंचेचा कोळ गरजेचा आहे, त्यामुळे खाज कमी होते. आता मी इथे घालणार आहे हिरव्या मिरचीची पेस्ट. तुम्हाला तिखट कसं आवडेल त्याप्रमाणे कमी जास्त करू शकता. इथे मी 1.5 चमचा साधारण मी तिखट घातलेला आहे. चिंचेचा कोळ घातला त्यामुळे चमचाभर साखर घालते आणि चवीपुरतं आता मीठ. आता हे जिन्नस सगळे आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत आपल्याला. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि मग पाणी घालायचं आहे याच्यामध्ये. आता हे सगळे जिन्नस एकत्र व्यवस्थित मिक्स झालेले आहेत. आता याच्यामध्ये मी थोडं थोडं करून पाणी घालणार आहे आणि हे मिक्स करून घ्यायचं आहे. भज्याच्या पिठाप्रमाणे हे थोडंसं पीठ करायचं आहे. हे पहा, व्यवस्थित असं हे भिजवून झालेलं आहे पीठ. अशा पद्धतीची ही कन्सिस्टन्सी झाली पाहिजे. आता पुढची प्रोसेस म्हणजे मी एक प्लेट घेतलेली आहे, याला सगळीकडून तेलाने ग्रीस करून घेतलेला आहे. आता हा बॅटर जो आहे तो याच्यामध्ये मी ओतून घेते. आता हे मी व्यवस्थित सगळीकडे स्प्रेड करून घेते.
ते एका कढईमध्ये मी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे आणि त्याच्यामध्ये एक स्टँड ठेवलेला आहे. आता ही प्लेट आहे ती आपण याच्यावर ठेवूया आणि ह्याला आपण कवर करूया, म्हणजे व्यवस्थित आपल्याला स्टीम करून घ्यायचं आहे 15 मिनिटासाठी आणि मग पुढची प्रोसेस. आता इथे आपण हे झाकण काढून पाहूया. सुरीच्या साहाय्याने चेक करूयात आपण आता. हे पहा, सुरीला अजिबात पीठ चिकटलेलं नाही आहे, याचा अर्थ आता हे झालेलं आहे. गॅस बंद करूयात आणि ही प्लेट आपण बाहेर काढून घेऊया. आता हे थोडंसं थंड झालं की आपण आता याच्या वड्या पाडूयात आणि मग सॅलो फ्राय करायच्या किंवा मग डीप फ्राय करायच्या, ते तुमच्यावर डिपेंड आहे. चला तर आता याला थोडंसं आपण थंड होऊ देऊया. हे पहा, अशा पद्धतीने ह्या वड्या तयार झालेल्या आहेत. आता या मी सॅलो फ्राय करून घेते.
आता इथे मी पॅनमध्ये सॅलो फ्राय करण्यासाठी तेल ठेवलेलं आहे. आता मी एक एक वड्या हळूहळू याच्यामध्ये ठेवून घेते आणि दोन्ही बाजूने व्यवस्थित सॅलो फ्राय करून घ्यायचे. सोडा घातल्यामुळे ना थोडासा हलकेपणा येतो त्याला, हलक्या होतात वड्या, त्यामुळे थोडासा सोडा घालते मी. आणि याच्यामध्ये तुम्हाला कोथिंबीर जर ॲड करायची असेल तर ती सुद्धा तुम्ही करू शकता. मी थोडंसं कोथिंबीर घालायची अवॉइड केलेली आहे. आता यांना आपण थोडंसं पलटून घेऊया. हे पहा, व्यवस्थित शेकलेली आहे एक बाजू. छान गोल्डन कलर आलेला आहे, मस्त. हे पहा, आता दुसरी बाजू पण व्यवस्थित झालेली आहे. आता आपण या वड्या आता बाहेर काढून घेऊया. हे पहा, सगळ्या वड्या छान अगदी सॅलो फ्राय झालेल्या आहेत. आता या काढून घेऊयात आपण.
आहे अशा पद्धतीने हे झालेले आहेत तयार. बाकीचे पण आपण आता तळून घेऊयात. हे पहा, आता अशा पद्धतीने ही अळूवडी तयार आहे. एकदा तुम्ही अशा पद्धतीने करून पहा, मस्त लागतात अगदी. आणि ही माझी जर रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, बेल आयकॉन जरूर प्रेस करा. Thank you.